नमस्कार स्वागत आहे आपल्याला साजरी केली जाते कधी आहे होळी का साजरा होतो सन, पा विविध पद्धती कथा मान्यता आणि महत्व मराठी वर्षात साजरा होणारा शेवटचा सण म्हणजेच होळी पाच दिवस चालणाऱ्या सणाचे महत्व मान्यता आणि देशभरातील काही विविध पद्धती जाणून घ्या मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे दोन हजार पंचवीसमध्ये होळी आणि धुरीवंदन कधी आहे होळी सण का साजरा केला जातो संपूर्ण देशात होळी सण साजऱ्या करणार करण्याच्या विविध पद्धती कोणत्या होळीची कथा काय होळीचे महत्व आणि मान्यता जाणून घेऊया ओरिसा प्रांतात होळी पेटविण्याची प्रथा अजिबात नाही तेथे केवळ कृष्णाची पालखीतून मिरवणूक काढली जाते तसेच घरोघरी पूजा केली जाते महाराष्ट्रातील मुंबई कोकण तसेच गोवा प्रांतात होळी सण हा शिमगा म्हणून अतिशय उत्साहाने साजरा करतात होळीच्या निमित्ताने घरोघरी पुरणपोळी केली जाते होळीशी संबंधित अशी इतर प्रांतांमध्ये अकराहून अधिक प्रथे विधी केले जातात काही प्रथा परंपरा पिढ्यानुपिढ्या मोठ्या निष्ठेने पाळल्या जातात गुजरात राजस्थान या भागातील होळी सण साजऱ्या करण्याच्या पद्धती आणि परंपरा वेगवेगळ्या आहेत होळी व्रत आणि पूजनाची पद्धत होळी हा जनसामान्यांचा सण असून तो वर्षातील शेवटचा सण आहे त्यात धुलिवंदन म्हणजे मातीला पृथ्वीला नमस्कार करण्याला महत्व आहे होळीला अग्निपेटविला जातो तो अग्नी घिरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापविण्याची प्रथा होते खाल्गुन मासात होळी पौर्णिमेच्या सायंकाळी वरत केल्या कर वरतकर्त्याने शूत होऊन जोडा राक्षसनीच्या पिंडेचा परिहार व्हावा म्हणून मी कुटुंबासह होलिकेची पूजा करतो असा संकल्प प्रकट करावा नंतर हर होलिकेची षोडोपचारी पूजा करावी त्यानंतर होलिकेची प्रार्थना करून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि मग होळी नंतर गोमवार ठोकाव्यात असे सांगितले जाते गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनटांनी हाल्गुन पौर्णिमा सुरू होते तर शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेरा रोजी पौर्णिमा समाप्त होते फाल्गुन पौर्णिमेला हृदाशिनी पौर्णिमा असेही म्हटले जाते धरती मातेला वंदन देशभक्तीचे दोतक असलेले सुनांचे पंचम होळी पाच दिवस साजरी केली जाते होळीचा दुसरा दिवस धुलीवंदनाचा शुक्रवार चौदा मार्च 2015, तो हजार पंचवीस रोजीचं निवडण आहे होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धूळवडीचे दिवस असेही म्हणतात पालकण कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते या सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडविण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुरीवंदनाचा असतो होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते तेच धुलिवंदन धुलिवंदनाला म्हणजे जमिनीला मातेला नमस्कार करण्याला विशेष महत्त्व आहे राणीमात्राचा देह ज्या पंचमहा पासून बनतो त्या पंचमहाभूतात पृथ्वी आम तेज वायू आकाश असा क्रम आहे पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशापर्यंत नाते फिरविणारे हे पंच आहे धरती मातेला वंदन करणार हा सण म्हणूनच आपल्या मातृभूमीवरील प्रेमाचा आपल्या देशभक्तीचा दृतक आहे असे म्हटले जाते एक महिनाभर सुरू होते होळीची तयारी माघी पौर्णिमा म्हणजेच उत्सवा आधी एक महिना गावाच्या मध्यभागी विशिष्ट झाडाची एक फांदी पुरतात आणि होळीची मूर्तमेढ रोवतात फाल्गून शुद्ध पंचमीपासून होळीसाठी लाकडे गौऱ्या पेडा इत्यादी जमा करावयास आरंभ होतो होळी जळवून गेल्यानंतर दुधातुपाचे शिंपण तिच्यावर करून शांत केली जाते होळीची राख दुसऱ्या दिवशी विसर्जित केली जाते होळीच्या पाठोपाठ धुळवड आणि रंगपंचमी येते रंगपंचमीला एकमेकांच्या अंगावर इचकाऱ्यांनी रंग फेकला जातो होळीनंतर पंधरवाड्याने सुरू होणाऱ्या नवसंवत्सराच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आभाळात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारा उभारावयाची अशी आपली परंपरा आहे होळीची कथा प्रल्हादाची आत्या आणि हिरण्य बहीण जोडा हिलाच काहीजण जो, होलिका म्हणतात हिला अग्नीपासून अभय होते त्यामुळे भावाच्या सांगण्यावरून ती प्रल्हादाला जाळून ठार मारण्यासाठी स्वतःच्या मांडीवर घेऊन बसले मग तिच्या भोवती लाकडे रचून अग्नी पेटवण्यात आला मात्र झाले ते उलटेच भगवान श्री विष्णूच्या कृपेमुळे प्रल्हाद सुरक्षित राहिला तर गुडा राक्षस मात्र जळून खाक झाली त्या प्रित्यर्थ हा होली का दीध ही करण्याची प्रथा पडली इतरही काही कथा होळीसंबंधात सांगितल्या जातात तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा म्हणजेच पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय टेक कर काळजी